अकोल्यात कूलरमध्ये पाणी भरताना विजेचा धक्का लागून एका 7 वर्षीय चिमुकलीचा जीव गमावला आहे. घरात लावलेल्या कूलरजवळ खेळत असताना या कूलरमधील विजेचा धक्का लागल्याने चिमुकलीचा जागेवर मृत्यू झाला. युक्ती अमोल गोगे असे मृत चिमुकलीचे नाव. रविवारी रात्रीच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी जुने शहर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान कूलरचा शॉक लागून मृत्यू झाल्याची अकोल्यातली ही दुसरी घटना आहे. अकोला शहरातील माजी नगरसेवक अमोल गोगे यांची 7 वर्षीय मुलगी युक्ती ही घरात खेळत असताना कूलरजवळ गेली. कूलरमधील विजेचा धक्का लागल्याने या मुलीचा जागेच मृत्यू झाला. युक्तीचे आईवडील व कुटुंबीय घरातच होते, मात्र त्यांच्या लक्षात येईपर्यंत वेळ निघून गेली होती. युक्तीला विजेचा धक्का लागल्याची माहिती मिळताच कुटुंबीय व परिसरातील नागरिकांनी तिला तातडीने रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी तिचा मृत्यू झाल्याचे सांगताच गोगे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान कूलरला असलेल्या बटनांची एक वायर कटून त्यामधील करंट कूलरच्या जाळीला लागला. संपूर्ण कूलरमधून विजेचा प्रवाह सुरू असतानाच युक्तीचा हात कूलरला लागला होता, त्यातून ही दुर्घटना घडली. काही दिवसांपूर्वी पाणी भरताना भिंतीवरील वायरला स्पर्श झाल्यानं जोरदार विजेचा धक्का लागून पोलीस दलातील अंमलदार गणेश रामराव सोनवणे, वय वर्ष 57, राहणार अंबिकानगर मलकापूर यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला होता.